झाडे या झाडाचं नाव आहे नांदरू तेच झाड तुकाराम विजेच्या दिवशी दिवसाभरा अजून पाच मिनिटांनी आपू वापरल्या जातं म्हणजे फाल्गुन वाद्य जोती होळी पौर्णिमा झाल्याच्यानंतर दोन दिवसांनी तुकाराम वीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाग येत्र त्या दिवशी हे झाड दिवसा अजून पाच मिनिटांनी पा आपू वापरलं जातो आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पंडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे पंढरपुरावरला देवी या ठिकाणी आले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शिळा मंदिर आहे शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या दोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणीतनं एक महिलावरती याव परंतु तिथली शिळा ज्या शिळेवरती तुकाराम मतांनी तेरा दिवस पोषण गेलं आणि तेरा दिवसानंतर जी ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहतेगड जन्मस्थान आणि इथनं एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगर इथनं तीन मैला यावं आणि हे म्हणजे तुकाराम मजाचं वैकुंठस्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाही आहे देहा सहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावर तीन वेळा परत आले तर संताजी जगनाडांसाठी कसे आले संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम मर्दांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागावून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुटमाती करायला तुम्हाला यावं लागेल मागावून ते वारले जातात वारल्याच्यानंतर तिथले गावकरी वंजेच ना पाच ते सहा महिन्यांचं गाव आहे सुडुंबर तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात प्रेत काढायचा प्रयत्न करतात प्रेत काय गाडले जात की अपुहापरीला ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावर ना खाली येतात आणि एक वंजारवर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जात तसेच ते निळो आहेत नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळणार त्यांचं गाव त्या गावावरून ते इथं येतात इथं आल्याच्यानंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरनं खाली येतात संताजी जंगाडांसाठी येतात तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाही आहे मे बी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांची येथं बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्याच्यानंतर त्यांना स्वत पांडुरंग भेटतात तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझा लागी बोलाविले कोणी पृथ्वीला वाचून याला शिक्का निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा करतोस मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला हे तुझा धावा केलेला नाही आहे तुला मी ओळखत नाही आहे तू इथे आला कस सर असे नळोबराय पांडुरंगाला म्हणतात नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम मृतांना वैकुंठावरनं खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम भीत झालेच्यानंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्यानंतर ता ती तिसऱ्या दिवशी नाही एक वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा कर। त्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या दुहामध्ये उडी मारणे तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्यानंतर पांडुरंग स्वत मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरच्यावर तारतात तारल्याच्यानंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होती बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे इथे तुकाराम मर्दांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काही आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते नसली तर जबरदस्ती नाही आहे तर त्यांचा शेवटचा भंग जातेवेळेचा असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वेळ वे झाला उभा पांडुरंगा वैकुंठ श्रीरंग बोलावी तू अंत कळे विठू अम्माशी पावला कुडी स्वयत्त झाला गुप्त तुका बोला तुकाराम की इच्छा असली यथाशक्ती नैमध्यासाठी दक्षिणा देऊन जा